Geo Marathi, ते धडक ते धडक.
सौंदर्य खुलवणाऱ्या सुंदर दागिन्यांची 92.5 silver imitation jewellery, 1 gram gold jewellery, gold and silver plated gifts ornaments अगदी होलसेल दरात मिळणाऱ्या विट्यातील रूपकनक the golden touch या भव्य शोरूमचा उद्घाटन सोहळा उद्या शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजून 15 मिनिटांनी संपन्न होणार आहे. तरी या कार्यक्रम प्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले स्नेहांकित माननीय श्री हरिभाऊ कदम, माननीय श्री अतुल गायकवाड, चिरंजीव शुभम घोरपडे आणि चिरंजीव वैभव मोरे. स्थळ: रूपकनक the golden touch, Vaibhav collection इमारत, हनुमंत बाजार, मायणी रोड, विटा.
तुफान आपली यारी, जगात हाय लय भारी. इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय आपली.
आमचे जीवाभावाचे मित्र, दिलदार आणि धडाकेबाज व्यक्तिमत्व, साई समर्थ अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन माननीय पंकज भैया दबडे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सचिन भैया मेटकरी, युवा नेते, तसेच सात्विक डेकोर आणि समस्त मेटकरी परिवार, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. जिओ मराठीच्या बातमीनंतर विटा पोलीस तातडीने ॲक्शन मोडवर आलेत. रात्री अपरात्री फिरणाऱ्या ड्रोनच्या शोधासाठी विटा पोलिसांनी टाईट यंत्रणा लावली आहे. परिसरातील चोरट्यांवर लगाम लावण्यासाठी तसेच ड्रोनचा प्रकार शोधून काढण्यासाठी पोलिसांनी नवी पथके तयार केली आहेत. नागरिकांनी देखील संशयास्पद प्रकार आढळल्यास तातडीने पोलिसांना संपर्क करावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी नागरिकांना केलंय. खानापूर तालुक्यासह परिसरात चोरट्यांच्या धुमाकुळामुळे आणि रात्री अपरात्री अनधिकृतपणे ड्रोन फिरत असल्याने चिंतेचे वातावरण असल्याबाबत काल बुधवारी जिओ मराठीच्या माध्यमातून आवाज उठवण्यात आला होता. यानंतर विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी तातडीने यंत्रणा हलवत पोलीस यंत्रणा सतर्क केली आहे. त्यानुसार पोलिसांनी अधिकृत पत्र काढून नागरिकांना देखील सतर्क राहून पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. त्यानुसार पोलिसांनी काढलेल्या पत्रात असे म्हटले आहे की, काही दिवसापासून विटा शहर व आजूबाजूच्या गावात सायंकाळी व रात्रीच्या वेळी घरासमोरून व घरावरून ड्रोन अवकाशात फिरत असल्याची माहिती मिळाली आहे. तर या प्रकारामुळे लोक घाबरलेले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनचे अधिकारी व बीट अंमलदार यांच्यामार्फत दिवसाचे पेट्रोलिंग व रात्रगस्त वाढवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच रात्री फिरणाऱ्या ड्रोनबाबत माहिती घेणेकामी मार्गदर्शन करून सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच रात्री उडवण्यात येणारे ड्रोन हे शासनाकडून उडवण्यात येत असल्याबाबत पोलिसांना अद्याप कोणतेही अधिकृत पत्र आलेले नाही. तरी नागरिकांनी ड्रोन अवकाशात फिरत असल्यास पोलीस ठाण्यात कळवावे. अवकाशात जे ड्रोन अनधिकृतपणे फिरत आहेत त्याबाबत आम्ही आमचे बातमीदार तसेच पोलीस प्रशासनाद्वारे माहिती घेत आहोत. तर चोरी करण्यासाठी चोर आले आहेत अशाही तक्रारी प्राप्त होत आहेत, परंतु गस्तीदरम्यान अशी कोणतीही व्यक्ती आढळून आली नाही. त्यामुळे गावातून तसेच रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना विनाकारण अडवून त्यांना मारहाण करण्यात येऊ नये. संशयित इसम अगर व्यक्ती नागरिकांना मिळून आल्यास त्याबाबत तात्काळ पोलीस ठाण्यात संपर्क करून कळवावे. त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. विनाकारण अमानुषपणे कोणत्याही व्यक्तीला मारहाण करू नये. तर ड्रोनबाबत काही माहिती मिळाल्यास तात्काळ विटा पोलीस ठाण्यात कळवावे व नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहन पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी केले आहे. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.